नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुकमपोष्ठ गुगळी धामणगाव तालुका शिल्लो जिल्हाप्रमाणे आजपासून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे मागच्या अंदाजामध्ये काल परवा सांगितलं होतं की राज्यामध्ये आठ नऊ दहा दरम्यान राज्यात पाऊस पडणार आहे आणि दहा फक्त दोनच दिवस राज्यात पाऊस आहे म्हणजे दोन दिवस पाऊस आहे सर्व दूर नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही दिवस राज्यात पाऊस आहे आज खूप आवड आणि बारीक बारीक थेंब येतील म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात आज आणि उद्याच म्हणजे नऊ दहा तारखेला सांगायचं झालं तर मुंबईकरांना यंदा आज पाऊस बघायला भेटल मुंबईतल्या लोकांना आज पाऊस बघायला भेटल उल्हासनगरच्या लोकांना पाऊस बघायला भेटत त्याच्यानंतर पुण्यातल्या लोकांना देखील आज पाऊस बघायला भेटल म्हणून म्हणजे हिवाळ्यात पाऊस आज बघायला भेटणार आहे मग राज्यात आज एकंदरीत परिस्थिती बघितली तर आज नऊ तारखेपासून राज्यामध्ये सातारा जिला, जिला, सातारा जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा नगर जिल्हा बारामती पश्चिम महाराष्ट्र जवळपास पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर सिल्लोड या भागामध्ये आज पाऊस पडणार आहे म्हणजे हा सर्व दूर नसणार आहे पण पाऊस येणार आहे म्हणून हा निच लक्षात घ्यायचा राज्यात पुन्हा बघायचं झालं तर परभणी जिल्हा जालना जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव धाराशिव अकोला अमरावती ह्या जिल्ह्यात देखील पाऊस येणार आहे सर्व दूर नाही फक्त पाऊस थोडा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी एखाद्या एक दोन ठिकाणी पडून जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो